Hello YouTube family, welcome to Sayli's Recipe. तर आज आपण बनवणार आहोत खायला मऊ मऊ लागतील असे पोहे.
पुढे जाण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा.
तर पाहूया रेसिपी. सगळ्यात आधी आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे गरम करण्यासाठी. त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायचे आहेत, शेंगदाणे टाकायचे आहेत, मिरच्या टाकायच्या आहेत आणि कांदा चिरलेला आहे तो टाकायचा आहे. थोड्या लाल मिरच्या पण घेतल्या आहेत त्याच्यात टाकण्यासाठी. कढीपत्ता टाकायचा आहे आणि हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे करपायला नको. सो हे परतत राहायचं आपण. तर आता हे परतून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण आता थोडी हळद टाकणार आहोत. तर हे चांगलं परतून झालेलं आहे. तर याच्यात आपण आता पोहे टाकायचे आहेत. आणि जे सिक्रेट जे आहे ना मऊ मऊ पोहे बनण्यासाठी, तर त्याच्यामध्ये सिक्रेट असं आहे की त्याच्यामध्ये आपण नेहमी ना थोडेसे चिरमुरे टाकायचे आहेत पोहे बनवताना, ज्यामुळे ना तुमचे पोहे एकदम मऊ मऊ बनतील. तर हे पहा, आपले पोहे बनवून तयार झालेले आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.